मी म्हणलो, ज्या दिवशी काँग्रेसचा उमेदवार जाहीर होईल त्या दिवशी या पुण्यामध्ये जनता हे रस्त्यावरून ही निवडणूक हातामध्ये घेते. आज ज्यांनी गिरीश बापटांना एका चौकटीत ठेवायचा प्रयत्न केला आहे तर त्यांनी तो प्रयत्न करू नये, त्यांनी स्वतःला तपासावं आणि गिरीश बापटांना ज्या त्यांच्या कार्यकाळामध्ये कुणी कुणी त्रास दिला आहे पुणेकरांनी बघितलंय, त्यांचा फोटो ज्यांनी वापरला असेल ते आणि कुणी वापरला तर भारतीय जनता पार्टीने त्यांना एका चौकटीत ठेवू नये.
उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कसब्याचा आमदार ते लोकसभेचा खासदार आणि त्याच्यामध्ये बापटांचा फोटो आहे, तुमचा देखील फोटो आहे, नक्की काय विषय हा?
मागच्या आठवड्यामध्ये मोहोळांची उमेदवारी जाहीर झाली आणि मोहोळांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर माझ्याकडं सगळी लोकं आली, वर्तमानपत्रातील चॅनल आले आणि काँग्रेसचा उमेदवार कधी जाहीर होणार? मी म्हणलो, ज्या दिवशी काँग्रेसचा उमेदवार जाहीर होईल त्या दिवशी या पुण्यामध्ये जनता हे रस्त्यावरून ही निवडणूक हातामध्ये घेतील. आणि त्याचप्रमाणे परवा माझी उमेदवारी जाहीर झाली आणि अनेक लोकांनी सोशल मीडियावर त्यांची मत प्रकट केली आणि ते मत प्रकट करत असताना बापट साहेबांचा आणि माझा फोटो टाकून कसब्याचा आमदार तो पुण्याचा खासदार अशी काहीतरी ती पोस्ट आहे. पण ही पोस्ट ज्यांनी केली त्याला मी मनापासून धन्यवाद देईन, कारण लोकशाहीमध्ये कोणी काय बोलायचं हे त्याचा त्याचा अधिकार आहे आणि अशा पद्धतीने केल्यानंतर कोणाला दुःख वाटलं नाही पाहिजे. गिरीश बापट हे लोकशाहीमधले लोक जनदार असलेले नेते होते आणि गेली कित्येक वर्ष पुण्याच्या राजकारणात सर्वसमावेशक त्यांनी राजकारण केलं, विरोधकांना बी त्यांनी एकत्र घेऊन काम करण्याचा प्रयत्न केला आणि मग अशा वेळेला त्यांना लोकनेता म्हणून पुण्यात बोललं जातं. आज ज्यांनी गिरीश बापटांना एका चौकटीत ठेवायचा प्रयत्न केला आहे तर त्यांनी तो प्रयत्न करू नये, त्यांनी स्वतःला तपासावं आणि त्यांनी या पद्धतीनं भविष्यामध्ये आपल्याला लोकांनी चांगलं म्हणलं पाहिजे, अशा पद्धतीने वागावं अशी माझी कार्यकर्ता म्हणून विनंती आहे. आणि गिरीश बापटांना ज्या त्यांच्या कार्यकाळामध्ये कुणी कुणी त्रास दिला आहे पुणेकरांनी बघितलं आहे, त्यांचं ऑफिससुद्धा फोडलं आहे, त्यांना नाहक त्रास दिला आहे हे पुणेकरांनी बघितलं आहे. आणि मेधाताईला ढसा ढसा रडताना बघणारा मीही कार्यकर्ता आहे पुण्यातला, त्यांना किती त्रास दिला, ती हीच पिलावळ होती आणि हीच लोकं होती. त्यांनी ह्या ज्या गोष्टी आता बोलतात ह्या गोष्टी त्यांनी बोलू नयेत, कारण लोकशाहीमध्ये जसं नितीन गडकरी साहेबांना लोक मान्यता देतात त्याच पद्धतीने पुणे शहरामध्ये बापटांना लोकांनी मान्यता दिली होती. त्यामुळं त्यांचा फोटो ज्यांनी वापरला असेल ते आणि कुणी वापरला तर भारतीय जनता पार्टीने त्यांना एका चौकटीत ठेवू नये. त्यांचा आधार, त्यांचा जनाधार बघितल्यानंतर पुणेकरांनी त्यांना स्वीकारलं होतं. कसबा विधानसभेची रणधुमाळी निवडणुकीची आपण गेल्या वर्षी बघितली आणि ह्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी प्रचार केला, पोलिसांनी नाहक त्रास दिला, निवडणूक आयोगाच्या काही लोकांनी त्रास दिला, गुन्हेगारांनी त्रास दिला आणि त्यावेळेला पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील म्हणले की जर धंगेकर निवडून आले तर आम्ही त्यांना बजेट देणार नाही, त्यांना काम करून देणार नाही. आणि खरंच तसं केलं. 2 महिन्यामध्येच हा कसबा विधानसभेचा जो बजेट होतं, जे पायाभूत सुविधेवर खर्च करणार होते ते पैसे वर्ग करण्यात आले आणि त्यामुळे मी कोर्टामध्ये दाद मागितली. कालच कोर्टाने ह्याच्यावर निकाल दिला आणि ह्या निकालामध्ये परत कसबा विधानसभेमध्ये हे पैसे परत द्यावेत आणि तिथल्या नागरिकांच्या सुखसुविधा देण्यात याव्यात अशी ऑर्डर कोर्टाने केली. आज कसबा विधानसभेच्या प्रत्येक नागरिकांचा हा अधिकार होता आणि हा अधिकार त्यांनी संपुष्टात आणण्याचा प्रयत्न केला. आज कोर्टाने त्यांच्यावर ताशेरे ओढलेत आणि त्यांना हे सांगितलं की परत हा निधी पूर्ववत कसबा विधानसभेतल्या नागरिकांना द्यावा. माझ्यावर त्यांचा राग असू शकतो, पण माझ्या नागरिकांवर का राग आहे हा त्यांना जरा एकदा तपासला पाहिजे. त्यांचं डोकं जागेवर आहे का नाही हे तपासलं पाहिजे, कारण जनता ही सगळ्यांची असते आणि लोकशाहीमध्ये जनता हीच दैवत असते, जनता ही राजा ठरवत असते. आणि आज जनतेने जर त्यांना असं जर त्यांनी गृहीत धरून जनतेच्या पायाभूत सुविधेपासून जनतेला लांब ठेवत असतील तर ही त्यांची मोठी चूक, गंभीर चूक आहे आणि या चुकीची दुरुस्ती कोर्टाने त्यांना करायला सांगितली.